नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आला आहे. महायुतीने जवळपास 230 जागा जिंकल्या आहेत, तर महाविकास आघाडीला फक्त 46 जागांवर समाधान मानावं लागलं आहे. या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या त्सुनामीचा जोरदार फटका महाविकास आघाडीला बसला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांचं सत्ताधारी होण्याचं स्वप्न भंगलं आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आठवडा उलटला तरी महायुतीच्या फॉर्म्युल्यावर आधारित शपथविधी सोहळा झालेला नाही. याच दरम्यान एका राजकीय फॉर्म्युल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीने 230 जागा जिंकल्या. यात भाजपने 132 जागा जिंकल्या, तर शिंदे गटाने 57 जागा आणि अजित पवार गटाने 41 जागा जिंकल्या आहेत. तसेच निवडणुकीनंतर काही अपक्ष आमदारांची साथ महायुतीला मिळाली आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेसने फक्त 16 जागा जिंकल्या आहेत, तर ठाकरे गटाने 20 जागा जिंकल्या आहेत, तर राष्ट्रवादीने केवळ 10 जागा जिंकल्या आहेत. महाविकास आघाडीसोबत असणाऱ्या समाजवादी पक्षाला 2 जागांवर समाधान मानावं लागलं आहे. या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीचं पारडं जड झालं आहे. महायुतीने 230 जागा जिंकल्याने सत्ता स्थापनेसाठी त्यांनी हालचाली सुरू केल्या आहेत. महायुतीत भाजपने मुख्यमंत्री पदावर दावा केला आहे, तर आधी आग्रही असलेल्या शिंदे गटाने मुख्यमंत्री पदावरील दावा सोडल्याची चर्चा सुरू आहे. महायुतीच्या सत्ता वाटपात अजित पवार गटाला अर्थमंत्रीपद देण्याची शक्यता आहे, तर शिंदे गटाला नगरविकास खाते मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचा गृहमंत्री पदासाठी आग्रह असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे महायुतीत सत्ता वाटपाचा पेच निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. सत्ता वाटपात पदरी दुय्यम खाती पदरी पडत असल्याने एकनाथ शिंदे नाराज असल्याचं बोललं जात आहे. मात्र दुसरीकडे नाराजीची चर्चा सुरू असताना महायुतीच्या शपथविधीची तारीख देखील समोर आली आहे. महायुती सरकारचा शपथविधी 5 डिसेंबर रोजी आझाद मैदानावर होणार असल्याची अधिकृत माहिती समोर आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी 5 डिसेंबर रोजी मुंबईतील आझाद मैदानावर महायुती सरकारचा शपथविधी होणार असल्याचे जाहीर केले आहे. मात्र महायुतीत मुख्यमंत्री कोण आणि सत्तावाटप कसं झालं हे अद्याप गुलदस्त्यात आहे. त्यामुळे भाजपने एकनाथ शिंदे यांची नाराजी कशी दूर केली हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. महायुतीच्या सत्तावाटपाच्या चर्चेदरम्यान महाविकास आघाडीशी संबंधित एका फॉर्म्युल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मागील निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची हातमिळवणी केली होती. या नव्या फॉर्म्युल्याला महाविकास आघाडीत नाव देण्यात आलं होतं. महाविकास आघाडी मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरे यांना मिळालं होतं. मात्र अवघ्या 2.5 वर्षात महाविकास आघाडी सरकार कोसळलं. त्यानंतर शिवसेना फुटली आणि भाजप सत्तेवर आल्याचं पाहायला मिळालं. महाविकास आघाडीच्या रूपाने राज्यात आगळीवेगळी आघाडी पाहायला मिळाली होती. आता अशाच एका आघाडीच्या फॉर्म्युल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान आघाडीत शिंदे गट, काँग्रेस, शरद पवार गट, अजित पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाचा समावेश आहे. 57 अधिक 41 अधिक 10 अधिक 20 अधिक 16 अधिक 4 148 असा फॉर्म्युला समोर आला आहे. दरम्यान भाजपला बाजूला सारून महाविकास आघाडीतील नेत्याला मुख्यमंत्री होण्याची संधी असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील राजकारणात या फॉर्म्युल्यानुसार सरकार स्थापित होणार नाही. या फॉर्म्युल्यात तसं काहीच तथ्य नाही. हा फॉर्म्युला प्रत्यक्षात खरा उतरणारा नाही. मात्र राजकारणात कधीही काही होऊ शकतं असंही बोललं जात आहे.